नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोळा मार्च दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे एक हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे तुरीला अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथर्डी. आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे दोन, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार तीनशे दोन. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे चाळीस रुपये.